लक्षवेधीच्या माध्यमातून मला चांदोलीचं जे अभयारण्य आहे त्या अभयारण्याच्या सर्व जे प्रकल्प बाधित आहेत त्या बाधितांची व्यथा या निमित्तानं आपल्या या लक्षवेधीच्या माध्यमातून मांडायची होती. आज तसं बघितलं तर एकोणीसशे पंच्याऐंशीला चांदोलीच्या अभयारण्याची अधिसूचना पारित झाली आणि पारित झाल्यानंतर सत्त्याण्णव साली खुंदलापूरचा धनगरवाडा आहे की त्या खुंदलापूरच्या धनगरवाड्यावरती संपादनाचा शेरा नोंदवला गेला. आता वास्तविक पाहता संपादनाचा शेरा ज्यावेळेस आपण नोंदवतो त्यावेळेस त्याला विहित अशा पद्धतीची नियम नियमावली असते. त्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला अकरा खाली अधिसूचना काढायला लागते आणि नंतर परत त्याची संकलनाची प्रक्रिया जी आहे ती परिपूर्ण केल्यानंतर मग ह्या सगळ्या प्रक्रिया करायला लागतात. पण तसं न करता तो शेरा तिथं लावल्यामुळं सत्त्याण्णव पासनं ते दोन हजार आज पंचवीस आहे, ह्या जवळजवळ पंचवीस आणखीन तीन अठ्ठावीस वर्ष या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती भूसंपादन जे आहे संपादनाचा शेरा असल्यामुळं त्यांना ना शेती कर्ज मिळतं, त्यांना ना पीक कर्ज मिळतं, त्यांना त्यांच्या जोडधंद्यासाठी त्यांची शेती कुठेही मॉर्गेज ठेवता येते, त्यांना कुठलंही अनुदान जे आहे त्या अनुदानापासून ते वंचित आहेत. आम्ही सगळ्या मंडळींनी मागच्या असणाऱ्या सगळ्या कार्यकालामध्ये जेवढा काही प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करून त्या असणाऱ्या त्या धनगरवाड्याला नागरी सुविधा दिल्या, शाळा दिल्या, तिथं असणाऱ्या बालवाड्या दिल्या, समाज मंदिरं दिली, अप्रोच रस्ते दिले, राहण्यासाठी अशा पद्धतीची सुनियुक्त अशी परिस्थिती तिथं निर्माण केली. पण तरीही माझी या निमित्तानं आपल्या सरकारकडं, वन खात्याकडं एवढी विनंती आहे की सत्त्याण्णव पासनं ते आज मितीपर्यंत साहेब तसं बघितलं तर अभयारण्याची पहिली अधिसूचना पंच्याऐंशीला आली, दुसरी अधिसूचना दोन हजार चारला आली, तीनशे सात स्क्वेअर किलोमीटरचं अभयारण्य तीनशे सतराचं झालं, सहाशे चौऱ्याऐंशी हेक्टरचे क्षेत्र हे ह्या खुंदलापूर धनगरवाड्याचं जवळजवळ अठ्ठावीस वर्ष त्याच्यावरचा संपादनाचा शेरा असल्यामुळं त्यांना कुठल्याही पद्धतीचा लाभ मिळत नाही. याला जबाबदार हे निश्चितपणे ही दप्तर दिरंगाई आहे का नाही हा पहिला माझा सवाल आहे. आणि दुसरं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या पातळीवरती प्रकल्पग्रस्तांच्या ज्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, अभयारण्यग्रस्तांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भात आपण एक एक खिडकी योजना करून या असणाऱ्या प्रश्न प्रश्न स्पेसिफिक मांडतोय सर. प्रश्न स्पेसिफिक हा आहे की आज आपला असणारा जो सह्याद्रीच्या व्याघ्र प्रकल्पामध्ये हा प्रकल्प गेल्यामुळं या असणाऱ्या आमच्या संपादनाचा शेरा काढण्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्यातनं मार्ग वनमंत्री कसा काढणार? आणि त्याचबरोबर जो आज मुख्यमंत्री महोदय सुद्धा इथं आहेत, थोडं आउट ऑफ स्कोप मी सांगतो, पण चार जून दोन हजार एकोणीसला आदरणीय मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी काढलेला जो प्रकल्पग्रस्तांचा आणखीन पुनर्वसनांचा वसंतांसाठी जो जो जी आर आहे तो परत एकदा अंमलात येणार का? आणि त्याचबरोबर साहेब माझी या निमित्तानं एक चार ओळीच्या द्वारे ही जी दप्तर दिरंगाई आहे ती दप्तर दिरंगाई या निमित्तानं मला मांडायची आहे. केला त्याग संसाराचा, उभा राहिले अभयारण्य, दिसेल का हो सरकारला आमच्या अवे अवहेलनेचे अरण्य रुदन.
होईल का हो आमच्या पुढच्या पिढींचे सन्मान आणि संवर्धन? अध्यक्ष महोदय, करतील का हो देवाभाऊ आणि गणेश दादा आमच्या मागणीचे समर्थन? हे मला या निमित्तानं विचारायचंय. आणि माझी विनंती आहे की आदरणीय वनमंत्री महोदयांनी आमची असणारी ही जी परवा सुद्धा मी बघितलं, वनमंत्री महोदय आपण आपल्या असणाऱ्या धरणाच्या प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीत ज्या पोटतिडकीनं इथं बोलला त्याच पोटतिडकीनं या असणाऱ्या अभयारण्यग्रस्तांच्या संदर्भात सुद्धा तुम्ही बोलावं आणि ह्या अभयारण्यग्रस्तांच्यासाठी निश्चितपणे त्यांचा तो शेरा कमी करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशा पद्धतीची मी इथं अभिवचन तुमच्याकडनं अपेक्षित करीत आहे.
मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेशी मी अंशतः सहमत आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम अठरा च्या तरतुदीनुसार दिनांक सोळा नऊ पंच्याऐंशी ला शासन अधिसूचनेद्वारे चांदोली वन्यजीव अभयारण्याची घोषणा झाली. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या अभयारण्याचं राष्ट्रीय उद्यान म्हणून रूपांतर करण्यात आलं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. पंच्याऐंशी ते सुमारे दोनशे दोन हजार पंचवीस म्हणजे अठ्ठावीस वर्ष या घटकांना निश्चितपणे काही गोष्टींपासून वंचित राहावं लागले. या मताशी मी त्यांच्या आरोपाशी सहमत आहे. ही दप्तर दिरंगाई झाली, कोणी त्या लोकांना दुर्लक्षित केलं आणि म्हणून या बाबतीमध्ये कलम अडतीस डब्ल्यू नुसार व्याघ्र प्रकल्पाच्या सीमा बदलाचे अधिकार केंद्र शासनास आहेत. त्यानुसार सदरगाव व्याघ्र प्रकल्पातून वगळण्याबाबत एक महिन्याच्या आत राज्य वन्यजीव मंडळाची परवानगी घेऊन प्रस्ताव राष्ट्रीय वन्यजीव मंडळाकडे पाठवण्यात येईल आणि त्याचा पाठपुरावा मी स्वतः करेन, जेणेकरून माननीय सदस्यांनी, माननीय देशमुख सन्माननीय सदस्य यांनी जी पोटतिडकीनं भावना मांडलेली आहे त्या लोकांवर झालेला आजवरचा अन्याय दूर करण्यासाठी शासन निश्चितपणे त्यांच्या भावनेच्या बरोबर आहे, प्रयत्नशील आहे.